त्याचसोबत एका शेतकरी कुटुंबात मी मंजूरसारख्या खेडेगावात जन्मलेलो आहे. सातारा जिल्हा जो शूरवीरांचा म्हणून ओळखला जातो त्या जिल्ह्यातून मी येतो. त्याच्यामुळं मला असं वाटलेलं की जे मी लहानपणापासून बघत आलो किंवा माझंही स्वप्न होतं की मला फौजी व्हायचं, किंवा माझे अनेक बंधू बांधव असं सातारा जिल्ह्यात किंवा सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यामधलं असं एखादं गाव नसेल की ज्या गावामध्ये माझ्या फौजी नसेल. त्याच्यामुळं मला असं वाटलं की जो माझा फौजी बांधव कुठल्या प्रकारे तयारी करतो, तो भरती कसा होतो, तो आनंद, भरती झाल्यानंतर तो जेव्हा सीमेवरती ट्रेनिंग करून सीमेवरती आपल्या रक्षणासाठी जातो, त्याला माहीत नसतं की कुठली गोळी आपल्याला शिवून जाईल किंवा कुठल्या गोळीमध्ये आपलं नाव लिहिलेलं आहे. तो स्वतःच्या सुखाचा त्याग करतो आणि आपल्या सर्वांच्यासाठी ऊन, वारा, पाऊस अहोरात्र आपल्या देशासाठी सीमेवरती लढत असतो. आणि त्याच वेळेस ती सेवा देत असताना एक दुर्भाग्य असतं, कधीतरी एखादी घटना घडते आणि तो माझा फौजी बांधव शहीद होतो. त्यानंतर ती मिरवणूक आणली जाते, ते बघ त्यांचं ते घरच्यांचं ते दुःख किंवा फक्त असं मला वाटतं क्वचित होतं की एखादा फौजी बांधव जेव्हा शहीद होतो तेव्हा फक्त घरच नाही आहे, त्याच्यानंतर त्या फौजी बांधवाच्या घरच्यांची अवस्था काय होते किंवा त्या घरच्यांचं फक्त फौजी बांधवच आपल्यासाठी त्याग देतो का, तर त्याची आई असेल, भाऊ असेल, बहीण असेल, वडील असतील, किती मोठा त्याग ते आपल्या आपल्यासाठी देतात. आज जर आपण बघायला गेलो तर फक्त आणि फक्त एसी किंवा सुरक्षिततेच्या दृष्टीने डॉक्टर, इंजिनियर आणि मुलींची स्वप्न आहेत की त्यांना तसा नवरा आहे, पण माझ्या शेतकऱ्याकडे, माझ्या अन्नदात्याकडं किंवा माझ्या फौजी बांधवाकडं ते माता माऊली त्या त्यांचा का विचार करत नाही की एका फौजीची बायको व्हायला खरंच भाग्य लागतं, कारण तेवढं काळीच पाहिजे, कारण एवढा मोठा त्याग. आज भारत माता आपण नावानं म्हणतो, पण मला असं वाटतं की खरी भारत माता तर माझी ती आहे जी आपल्या पोटचा गोळा देते आहे देशसेवेसाठी. ती भारत माझी भारत माता तर ती आहे ती जी एका फौजीसोबत लग्न करायचं स्वप्न बघते किंवा फौजीसोबत लग्न करते. त्या भारत मातेचा सलाम, त्या भारत मातेला आपण दिलेलं ते कृतज्ञता असेल, त्याच्या आईचा त्याग असेल, त्या वडिलांचा त्याग असेल, तो कुठंतरी त्यांचं ते महत्त्व असेल. फक्त पंधरा ऑगस्टला आणि सव्वीस जानेवारीलाच आपल्याला फौजी बांधवांचं आठवण होते किंवा देशसेवा आपली जागृत होते. ही देशसेवा कुठंतरी मला वाटते की आपण नावापुरतं टेटस ठेवलं किंवा तेवढ्यापुरतं हे केलं तर ती देशसेवा आपलं खरंच परम कर्तव्य आहे का? मग माझा फौजी बांधव जर रात्रीचा दिवस करतो तर त्याच्याबद्दल आपलं कर्तव्य काय आहे? झेंडावंदनाच्या पंधरा ऑगस्टच्या दिवशी आपण झेंडावंदन कोणाच्या हस्ते करतो?
एक अत्यंत इन्स्पिरेशनल स्टोरी आहे की आता आपण जनरली बघतो की शहरांमधनं स- सैन्यात भरती होणाऱ्या लोकांचं प्रमाण अतिशय कमी आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर या भागातलं सैनिक क्षेत्रात जी लोकं जॉईन होतात, सैन्यात जॉईन होणाऱ्या लोकांचं प्रमाण खूप जास्त आहे. घरटी एक माणूस पण सैन्यात असतो, पण शहरात हे प्रमाण कमी आहे, कारण शहरात कुठेतरी ते मोटिवेशनच कमी पडतं कदाचित. कारण स सैन्यात भरती होणं म्हणजे अनिश्चितता, रिस्क या सगळ्या फॅक्टर्स जर लक्षात घेतल्या तर मुलं मला वाटतं हा चॉईस सहज चूज करतात की कुठली तरी कंपनीत जॉईन होऊ किंवा कुठल्या तरी एखाद्या मीडिया हाऊसला जॉईन होऊ, हा डेफिनेटली विचार करू शकतात. पण सैन्यात शहरातून जॉईन होणाऱ्या मुलांचं प्रमाण खूप कमी आहे. गावांमध्ये काही ठिकाणी ते आहे चांगलं. त्यामुळे मला ही स्टोरी खूप महत्त्वाची याच्यासाठी वाटते, कारण तशाच काही तरुणांची याच्यात गोष्ट आहे की जे सैन्यात जाण्यासाठी त्यांचा विचार चाललाय पण कुठेतरी ते डायव्हर्टही होत आहेत. त्यातल्या एका मुलाचा भाऊ आहे हा आणि तो येऊन त्यांना इन्स्पायर करतो आणि इव्हेंच्युअली ती मुलंही सैन्यात जॉईन होतात, त्याच्यासाठी प्रयत्न करू लागतात. सो एक इन्स्पिरेशनल जर्नी आहे. एका कणखर सैनिकाबरोबरच त्याची कणखर फॅमिली जर त्याच्या मागे उभी नसेल तर तो तिथे बॉर्डरवर जाऊन काही करू शकत नाही, त्याचं मन लागणार नाही, तो देशाची सेवा करू शकणार नाही. त्यामुळे जितका सैनिक महत्त्वाचा आहे तितकंच त्याचं कुटुंबही तितकंच महत्त्वाचं आहे, हेही पटवून देणारा हा सिनेमा आहे. आणि हा एक अतिशय स्तुत्य.
देशावर, देशाच्या सीमेवर अखंड कार्यरत असणारे फौजी बांधव. बाकी सर्व बिझनेस ठप्प झाले होते, काय करायचं कोणाला समजत नव्हतं. आणि हे दोन खूप महत्त्वाचे घटक आहेत आपल्या देशासाठी, आपल्या संपूर्ण जगासाठी मी असं म्हणेन. त्यामुळे हे फौजी बांधव आणि या शेतकरी बांधवांनाच लग्नासाठी मुली मिळत नाही. पण हिचं स्वप्नच असं आहे या सुनंदाचं की तिला जर कोणी लाईफ पार्टनर म्हणून हवा असेल तर तो फौजी बांधवच हवा आहे. मग त्याच्यानंतरची जी जबाबदारी आहे की बाबा कित्येकदा आई वडील विचार करतात जेव्हा एखाद्या फौजीचं स्थळ येतं की बाबा कधी गोळी लागून हा मुलगा आपले प्राण सोडेल किंवा मृत्यू समोर येईल आणि कधी सगळं संपून जाईल, तिचा संसार उद्ध्वस्त होईल, अशा हेतूने कित्येकदा फौजी बांधवांना नाकारलं जातं. पण आता या आपल्या चित्रपटात काहीतरी वेगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजे सुनंदा ही अशी आहे की जी खूप स्ट्रॉंगली फॅमिलीला सपोर्ट करते, स्वतः खूप स्ट्रॉंगली उभी राहते आणि ती तेवढीच पॉझिटिव्हली स्ट्रॉंगली एका फौजीला सुद्धा म्हणजे तिच्या नवऱ्याला सुद्धा खूप सपोर्ट करते. कारण मी असं म्हणते की फौजी हे लाखात एक असतात, पण त्यांची जी पत्नी असते तर ती दहा लाखात एक असते. त्यामुळे किती जबाबदारीची ही भूमिका आहे, किती किती ताकदीची ही भूमिका आहे हे तुम्हाला या चित्रपटात बघायला मिळणार आहे.